श्री गुरुदेव दत्त.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं
आत्ता आपण श्री क्षेत्र दत्तधाम परभणी येथील दत्त महाराजांच्या गाभाऱ्यासमोर उभे आहोत. आज येथे गुरुपौर्णिमेचा उत्सव संपन्न होत आहे.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं
आपणास सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळात परमपूज्य श्री मकरंद महाराज आपल्याशी संवाद साधणार आहेत. तत्पूर्वी दत्त महाराजांच्या गाभाऱ्यासमोरील या दत्त पादुका इथे त्यांची स्थापना केलेली आहे.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि.
हा दत्त
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
परमपूज्य अखंडानंद सरस्वती स्वामी महाराजांची मूर्ती आज गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी गुरुपूजन करण्यात आलं. याच सभामंडपात आज सकाळी गुरुपौर्णिमा तसेच व्यास पूजनानिमित्त सद्गुरु पूजन इथे संपन्न झालं.
गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च
आत्ताच आरती झालेली आहे. आता आपण समाधी मंदिराकडे जात आहोत. परमपूज्य अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज उर्फ ओक स्वामी महाराज यांचं हे समाधी स्थान आहे.
हरे श्री गुरुदर्शनम्. सिद्धांतावधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
थोड्याच वेळात परमपूज्य श्री मकरंद महाराज आपल्याशी संवाद साधणार. परमपूज्य ओक स्वामी अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज यांचं हे समाधी स्थान. आता परमपूज्य मकरंद महाराज आपल्याशी संवाद साधतील.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या विश्वातील गुरुपीठातील सर्व सद्गुरूंना साष्टांग दंडवत प्रणाम. तसंच सर्व गुरुपीठातील गुरुबंधू आणि भगिनी यांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री गुरुदेव दत्त. आज गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा. आजच्या पौर्णिमेचं गुरु शिष्य या परिवारामध्ये, गुरु शिष्य या नात्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे की आज या निमित्ताने आपण आपल्या सद्गुरूंचं पूजन, सद्गुरूंचं स्मरण, सद्गुरूंचा सहवास या सगळ्या गोष्टी आपण प्रामुख्याने करत असतो आणि गुरुपूजनाने आपण आपलं कृतकृत्य होत असतो. पण खरोखरी एक गोष्ट आपल्याला सातत्याने लक्षात ठेवायला पाहिजे की या सद्गुरूंमुळं काय होतं, तर सद्गुरूंमुळं की सदगुरू सेवेमध्ये असल्यामुळं, सद्गुरूंच्या सेवेमध्ये असल्या कारणाने आपल्यातले जे काही दोष आहेत, जे कदोष आहे, गुरु तुझे श्री पदवारी धारा, दुहो सदा काही कदोष चारा, सदैव माझे मनवाणी शुद्ध, करो तुझे नाम पवित्र सिद्ध. या श्लोकाची सातत्याने आठवण ही प्रत्येक गुरुभक्ताने आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे की आपलं आयुष्य कशा करता असावं, तर सद्गुरूच्या सेवेकरता, सद्गुरूंच्या सेवेकरता. आणि ही सेवा करताना आपल्या मनामध्ये आपल्यामध्ये जे काही दोष आहेत, हे दोष आपण त्या सद्गुरू चरणापाशी गेल्यानंतर त्या दोषाचं निराकरण झालं पाहिजे. नाहीतर आपण गंगेच्या काठी राहू नये, कोरडं राहिल्यासारखी आपली अवस्था होऊ नये. ही दक्षता प्रत्येक शिष्याने घ्यायला पाहिजे. आणि याच निमित्ताने अजून एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे ही की सद्गुरूंकडे बघताना आपली दृष्टी ही व्यापकतेने असली पाहिजे. व्यापकता अशी की सद्गुरूंकडे बघताना आपण सद्गुरूंना तत्वरूपाने आपण पाहायला शिकलं पाहिजे. ज्या वेळेला आपण तत्वरूपाने आपण सद्गुरूंना पाहायला शिकू, खऱ्या अर्थाने आपण तत्वरूपाने दर्शन घेऊ, त्यावेळेला आपल्याला ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही, या श्लोकाची अनुभूती ही आपल्याला आपल्या आयुष्यात घेता आली पाहिजे, मिळवता आली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने गुरुतत्व जे आहे ते आपल्याला ध्यानी येईल. असो, या निमित्ताने अजून एक गोष्ट आवर्जून सर्व गुरुपीठातील गुरुबंधू आणि भगिनींना एक आवर्जून सांगायची आहे की आपण या वर्षीपासून, या वर्षी आपण या गुरुपौर्णिमेपासून आणि चातुर्मास आरंभ झाला त्या द्वादशीपासून, खरं तर काही जण चातुर्मासाचा आरंभ हा द्वादशीपासून धरतात, काही जण आजच्या दिवसापासून धरतात. तर या दोन्ही दिवसाचा आरंभ आपण करताना आपल्याला यावेळेला आपण अठरा कोटी दिगंबरा दिगंबरा या महामंत्राचा जप करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. आणि या जपानुष्ठानामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी, जास्तीत जास्त गुरुभक्तांनी सहभागी व्हावं की जेणेकरून आपल्यामधले जे दोष आहेत या दोषाचं निराकरण होऊन आपण सुयोग्य रीतीने गुरुभक्ती करू शकतो. आता या अनुष्ठानामध्ये सहभागी होण्याकरता आपल्याला जटिल आणि अवघड अशा गोष्टी कुठल्याच करायच्या नाही. तर आपल्याला काय करायचंय, तर पूर्ण दिवसभरामध्ये मिळून आपला कमीत कमी एक तास जप व्हावा. मग ज्याला शक्य त्याने हा जप सलग एक तास केला, मग तो खुर्चीवर बसून केला किंवा मांडी घालून केला तरीही चालू शकेल. ज्याला सलग शक्य नाही त्यांनी घरात काम करत करत सुद्धा पण तेवढा वेळ न बोलता हा जप करायचा. तसंही जर शक्य झालं नाही तर वीस वीस मिनिटाचे आपण दिवसातनं सकाळ, दुपार, संध्याकाळ, ज्याला आपण वैद्यकीय परिभाषेत म्हणतो की वन टी डी एस घ्यायचं, तर सकाळी वीस मिनिटं, दुपारी वीस मिनिटं आणि संध्याकाळी वीस मिनिटं या पद्धतीने सुद्धा आपण हा जप करू शकतो. एक तास जर जप झाला तर साधारण आपल्या दहा माळी या रोजच्या होतात. मग याच्याकरता आपल्याला हातात माळ घ्यायची आहे का, तर नाही घ्यायची. आपण फक्त वेळ लावायचा आणि या जपानुष्ठानामध्ये आपण सहभागी व्हायचे जास्तीत जास्त जणांनी. आणि हे जपानुष्ठान आपलं कुठपर्यंत चालू राहणार आहे, तर पंचवीस डिसेंबर ते दोन जानेवारी या कालावधीमध्ये जो श्री क्षेत्र गाणगापूर इथं गुरुतत्व प्रदीप या परिवाराने आयोजित केलेला जो भव्य दिव्य असा भक्ती सोहळा आहे, त्या भक्ती सोहळ्यामध्ये या दिगंबरा दिगंबरा या नाम नामजपाची सांगता खऱ्या अर्थाने ही त्या तिथं संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त जणांनी या जपानुष्ठानामध्ये सहभागी होऊन आत्मोद्धार, लोकोद्धार या दोन्ही गोष्टी साध्य करून घ्याव्यात असं मी या निमित्ताने सगळ्यांना आवर्जून सांगेन. तसंच या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एक काहीतरी नवीन आपण संकल्प केला आणि तो संकल्प सिद्धीला जाणं हे खूप चांगलं आहे की ज्यायोगे आपल्याला दरवर्षी काही ना काही अशा वेगवेगळ्या उपक्रमातनं आपल्याला पुढं जाता येईल आणि या उपक्रमातनं पुढं जाणं हे आवश्यक आहे. कारण आताच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये मनाला कुठेतरी शांतता, स्थिरता ही लाभण्याकरता आपल्याला काही ना काही अशा गोष्टी करणं भाग आहे की ज्या आपल्याला <clears throat> सहजगत्या साध्य करता येण्यासारख्या, की ज्याच्याकरता फार आपण अवघड नियम आणि अवघड नियमामध्ये आपण स्वतःला बांधून न घेता सुद्धा आपल्याला त्याच्यापर्यंत कसं जाता येईल हा विचार आपण यातनं प्रामुख्याने करायचा आहे. आणि ज्यांना ज्यांना या जपानुष्ठानामध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी आपली नावं कळवायची आणि दर आठ दिवसाचा आठ दिवसात आपला किती तास जप झाला हे कळवायचं. तासावरनं माळी आपल्याला निश्चित करता येतात, त्याच्याकरता वेगळी माळ हातात घ्यायची गरज नाही की या आठवड्यामध्ये जर माझा अठरा तास जप झाला, अठरा गुणिले दहा या हिशोबाने आपल्याला ती जपाची संख्या ग्राह्य धरायची आहे. असो, या निमित्ताने, या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने परत एकदा सगळ्या गुरुपीठातील सद्गुरूंना साष्टांग दंडोत प्रणाम आणि सगळ्या गुरुबंधू आणि भगिनींना श्री गुरुदेव दत्त.